काल पुणे येथे निखिल वागळे, असीम सरोदे आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्यावर खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला होता, जीवघेणा हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. रस्त्यावर चार ठिकाणी अडवून त्यांना मर्डर करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि हा सर्व प्रकार हा भारतीय जनता पक्षाच्या गुंडांनी केला होता, नगरसेवकांनी केला होता. तरी देखील त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर, जीवे ठार मारण्याविषयी गुन्ह्यांचा समावेश असणारी फिर्याद पोलिसांनी दाखल केलेली नाहीये. चुटूरपुटूर कारवाई करून हा हल्ला दडपण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने या संदर्भामध्ये निषेध नोंदवण्यात येत आहे. कालच्या घटनेच्या अनुषंगाने यामध्ये सहभागी असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या शहर अध्यक्षांसह सर्व संबंधितांवर तीनशे सातचा गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर अटकेची कारवाई करावी, त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अशी ठाम मागणी आम्ही रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी करत आहे. मी rahuldambale, Republican Yuva Morcha अध्यक्ष.